नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची आणि गंभीर माहिती मी आपल्या समोर देतोय की ज्या घटनेमुळं beed या ठिकाणी मस्साजोगमध्ये झालेलं हत्या प्रकरण असेल किंवा खंडणी मागण्याचं प्रकरण असेल किंवा पवन ऊर्जा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांसोबत झालेली मारहाण असेल, या प्रकरणामध्ये सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. परंतु याच वेळी जे वाल्मिक कराड आहेत, जे सरेंडर झालेले आहेत, त्यांच्या संदर्भात केज न्यायालयामध्ये प्रकरण सुरू असताना एक नाटकीय नव्हे तर मोठी घडामोड या ठिकाणी घडलेली आणि यामुळे मोठा पेच सुद्धा निर्माण झाला होता. मित्रांनो, झाला असं की 31 डिसेंबरला वाल्मिक कराड हे पुण्याच्या CID कार्यालयामध्ये सरेंडर झाले आणि सरेंडर झाल्यानंतर त्यांना beed पोलिसांच्या किंवा beed CIDच्या ताब्यामध्ये देण्यासाठी त्या ठिकाणी आणण्यात आलं. केज न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना केजच्या न्यायालयामध्ये वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर त्या ठिकाणी हजर करण्यात आलं. परंतु या ठिकाणी जे सरकारी वकील आहेत SS Deshpande यांनी ऐनवेळी आपण वैयक्तिक कारणामुळं या ठिकाणी ही केस लढू शकत नाही, माझ्याऐवजी दुसऱ्या वकिलाला या ठिकाणी नियुक्त करावं, नेमावं असं पत्र त्यांनी न्यायालयाला दिलं. वास्तविक पाहता ऐनवेळी सरकारी वकील SS Deshpande यांनी हे प्रकरण का सोडलं, ते मागे का सरकले आणि दुसऱ्या वकिलाची नियुक्ती करावी का म्हटले, हे कुणालाही लक्षात आलेलं नाही. परंतु यामुळे एक पेच निर्माण झाला आणि ऐनवेळी आता सरकारच्या मार्फत किंवा CIDच्या मार्फत ही केस कोण कोर्टामध्ये लढेल, कोणता वकील उभा राहील हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. आणि रात्री या ठिकाणी समाज माध्यमांपर्यंत ही माहिती ज्यावेळेस पोहोचली त्यावेळेस एक कळवळ निर्माण झाली की याच्यामध्ये काही राजकीय कूटनीती वापरण्यात आली आहे का, की सरकारी वकिलाने त्या ठिकाणी केस लढू नये असं काही त्या ठिकाणी कोणी दबाव आणतंय का, अशी सुद्धा या ठिकाणी चर्चा होती. परंतु ऐनवेळी JB Shinde नावाचे सरकारी वकील त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आले आणि JB Shinde यांनी सरकारी बाजू म्हणून CIDच्या बाजू त्या ठिकाणी लावून धरली आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात त्या ठिकाणी त्यांनी आपलं म्हणणं न्यायालयासमोर त्या ठिकाणी मांडलं. वास्तविक पाहता वाल्मिक कराड यांच्यासाठी जवळपास 2 ते 3 वकील त्या ठिकाणी उपस्थित झाले होते, जे वाल्मिक कराड यांची बाजू व्यक्त करत होते आणि वाल्मिक कराड हे स्वतःहून सरेंडर झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे ज्या खंडणी प्रकरणामध्ये त्यांना आरोपी करण्यात आलेले आहे, ती खंडणी जरी मागण्यात आली असेल असं कोणी म्हटलं असेल तरी त्या संदर्भात कोणतेही पैसे हे वाल्मिक कराड यांनी घेतलेले नाही किंवा समोरच्या व्यक्तीकडून ते देण्यात आलेले नाहीयेत आणि त्यामुळे त्यांना जेलमध्ये किंवा त्यांना कस्टडी देण्यात येऊ नये अशी मागणी वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी केली होती. त्यासोबतच जे की JB Shinde सरकारी वकील ऐनवेळी नियुक्त केले होते त्यांनी मात्र ही बाजू लावून धरली आणि त्यांनी असं सांगितलं की वाल्मिक कराड आणि यांनी खंडणीच्या प्रकरणामध्ये ते तर आरोपी आहेत, परंतु त्यानंतर तिथं जी हाणामारी झालेली आहे त्यामधले काही आरोपी आहेत आणि विशेष म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, या हत्येमध्ये सुद्धा काही आरोपी आहेत, त्या आरोपींचा आणि खंडणी मागण्याच्या गुन्ह्यामधला संबंध आहे, कारण दोन्हीपैकी काही आरोपी हे एकच आहेत आणि त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करणं गरजेचं आहे, आरोपी आणखी ताब्यात घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराड यांना कस्टडी देण्यात यावी ही मागणी सरकारी वकील JB Shinde यांनी त्या ठिकाणी केली आणि शेवटी न्यायालयानं रात्री उशिरा 12च्या नंतर निकाल दिला आणि त्यामध्ये वाल्मिक कराड यांना 14 दिवसाची CID custody त्या ठिकाणी सुनावण्यात आली आहे. म्हणजेच वाल्मिक कराड हे आता 14 दिवस CIDच्या कस्टडीमध्ये राहणार आहेत. त्यांची चौकशी, त्यांची विचारपूस या ठिकाणी CIDचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी करतील. परंतु घटना अशी होती की प्रकरण केसच्या न्यायालयामध्ये चालणार आहे आणि त्या ठिकाणी सरकारी बाजू ही महत्वाची असताना ऐनवेळी सरकारी वकील SS Deshpande यांनी माघार का घेतली, वैयक्तिक कारण त्यांचं नेमकं काय होतं, या संदर्भात आता beed जिल्ह्यामध्ये चर्चा चर्चेली जाते. त्यांच्यावरती कुणाचा दबाव होता का, किंवा हे प्रकरण त्यांनी लावून धरू नये किंवा वाल्मिक कराड यांच्या विरोधात त्यांनी या ठिकाणी प्रकरणामध्ये त्या ठिकाणी आपली बाजू मांडू नये यासाठी त्यांच्यावरती काही दबाव होता का, किंवा ते प्रेशरमध्ये आले का, किंवा त्यांच्या काही आरोग्याविषयी काळजी होती का, कौटुंबिक काही कारणं होती का, किंवा त्यांना उपस्थित राहताच येत नव्हतं, असे अनेक प्रश्न या beed जिल्ह्यातल्या लोकांमध्ये चर्चिल्या जात आहेत. त्या पद्धतीने चर्चाही घडते आणि तशा पद्धतीचं माध्यमांना लोकांचे फोन सुद्धा येत आहेत की नेमकं का ते मागं हटले, म्हणजे लोकांचं या प्रकरणाकडे किती गांभीर्यपूर्वक लक्ष आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येत आहे. परंतु ऐनवेळी JB Shinde सरकारी वकील म्हणून त्यांनी जी भूमिका मांडली, बाजू मांडली, ती खरोखर वाखाणण्याजोगी होती आणि म्हणूनच या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना 14 दिवसाची CID custody मिळालेली आहे. मित्रांनो, ही माहिती आणि ही घटना आपल्यासमोर मला देणं गरजेचं होतं, कारण सरकारी वकील हे नेमकं ऐनवेळी वैयक्तिक कारणानं मागे का सरकले हाही प्रश्न आहे. या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ती माहिती सुद्धा आपल्यापर्यंत दिली जाईल. परंतु घटना महत्त्वाची अशी आहे की आरोपी जो कोणी असेल त्याला मात्र न्यायालयानं या ठिकाणी 14 दिवसाची कस्टडी सुनावलेली आहे आणि सरकारी पक्षाच्या वतीनं JB Shinde यांनी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी बाजू मांडलेली आहे. त्यामुळे या प्रकरणात कुणाचा दबाव असेल किंवा आणखी काही घडामोडी असतील असं वाटत नाही, हे सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि मित्रांनो, ही माहिती मी आपल्याजवळ दिलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय की ऐनवेळी सरकारी वकील SS Deshpande यांनी या प्रकरणातून माघार का घेतली असेल, नवीन नियुक्ती JB Shinde यांची का करण्यात आली असेल? तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुमची प्रतिक्रिया निश्चितपणे द्या, परंतु कायद्यावर विश्वास ठेवा, न्याय प्रक्रियेवर विश्वास ठेवणं हेही आपलं गरजेचं आहे. परंतु जे वकील या ठिकाणी सरकारी बाजू लावून धरतायत ते सुद्धा प्रामाणिकपणे धरतायत, यावर सुद्धा जनतेनं विश्वास ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. जाता जाता एक विनंती करेन की DS news हे समाज प्रबोधनासाठी सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे सांगते, त्यामुळे ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ती शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.